माननीय खासदार नरेश म्हस्के साहेबांचा, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा.
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. अत्यंत महत्वपूर्ण निर्णय जो आहे तो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. BSUP या योजनेअंतर्गत जे रहिवासी आहेत त्यांना मुद्रांक शुल्कामध्ये प्रचंड मोठा दिलासा देण्यात आलेला आहे आणि हा मोठा निर्णय जो आहे तो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. आणि या संपूर्ण कामासाठी ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के असतील, शिवसेनेचे टेंभी नाका शाखा प्रमुख, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष ठाणे जिल्हा प्रमुख निखिल बुडजडे असेल यांच्या माध्यमातून वारंवार पाठपुरावा करण्यात आलेला आणि हे सगळे जे स्थानिक आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बघू शकतो निखिल बुडजडे यांच्याप्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करण्यात येते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के असतील यांच्याप्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करण्यात येते. आणि सर्व स्थानिकांच्या माध्यमातून आपण बघू शकतो या ठिकाणी शाखा प्रमुख निखिल बुडजडे यांचे आभार मानण्यात येतात. आपण निखिल बुडजडे यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. सर, आपण बघू शकतो या ठिकाणी पेढे भरून तोंड गोड करण्यात येत आहे आणि ऐतिहासिक निर्णय आहे खरं तर. BSUP योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक बावीस मधील जोगीला तलाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड उथळसर इथे राहणारे सगळे रहिवासी मागील अनेक वर्षांपासून त्यांचा घराचं रजिस्ट्रेशन कधी होणार या प्रतीक्षेत होते आणि हा प्रचंड मोठा दिलासा त्यांना मिळालेला आहे. सर, प्रचंड मोठा हा निर्णय आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा निर्णय घेतलेला आहे. महत्वाचं म्हणजे आपण असतील, खासदार नरेश म्हस्के असतील, वारंवार आपण पाठपुरावा केलेला, या सर्व स्थानिकांची भेटही आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत घडवून आणलेली. कसा आनंद होतोय, काय सांगाल?
आज तुम्ही बघताय की काल झालेल्या बैठकीमध्ये महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला की ठाण्यातल्या बीएसयूपीच्या घरांमधल्या साडेसहा हजार गरीब कुटुंबांना जो स्थलांतरित केलेले जे कुटुंब आहेत त्यांना दीड लाख ते दोन लाखापर्यंत जो खर्च येणार होता, त्यांचा दस्तावेज बनवण्याचा जो खर्च येणार होता, तो खर्च आज फक्त शंभर रुपयामध्ये करण्याचा निर्णय माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घेतला आहे. त्यासाठी आज तुम्ही बघाल की ठाण्यातल्या ह्या सगळ्या गरीब कुटुंबांमध्ये एक दिवाळीचं एक उत्साहाचं वातावरण आहे की आणि त्यामध्ये प्रभाग क्रमांक बावीस मधील आमची जोगीला तलावामधील तीनशे कुटुंब आज ब्रह्मांड येथे वसवण्यात आली होती दोन हजार अठरा साली आणि ते चार पाच वर्षानंतर आज गेल्या तीन वर्ष झाले ती लोक माझ्या संपर्कात आलेली आहेत आणि त्या लोकांच्या बरीचशा इथल्या स्थानिक अडचणी देखील होत्या. त्या अडचणी दूर करण्याचा मी शिवसेनेच्या माध्यमातून माननीय हेमंतजी पवार साहेब असतील, नरेशजी खासदार नरेशजी म्हस्के साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अडचणी दूर करण्याचा मी प्रयत्न करतोय. आज त्यांचा ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम असेल, गॅस लाईनचा प्रॉब्लेम असेल, त्यांचा फायरचा प्रॉब्लेम असेल, त्यांचा लिफ्टचा प्रॉब्लेम असेल, अशा बऱ्याचशा अडचणी दोन हजार अठरा सालापासून या नागरिकांच्या होत्या. कारण की दोन हजार अठरा साली जेव्हा महापालिकेने हे तीनशे कुटुंब जेव्हा इथे वसवली आणि जोगीला मार्केट तलाव जेव्हा मुक्त केला आणि महापालिकेने केंद्राकडनं जेव्हा मोठा पुरस्कार घेतला तेव्हा सगळ्यांना ठाणेकरांना आनंद झाला की एक तलाव मुक्त केला. पण ते तलाव मुक्त करत असताना तीनशे कुटुंबांना जेव्हा आपण इथे वसवलं तर त्या त्यांना पोरकं करण्याचं काम कुठेतरी इथे करण्यात आलं होतं. पण जिथे समस्या गंभीर असते तिथे शिवसेना खंबीर असते, हे एक जे वाक्य आहे ते तंतोतंत शिवसेनेला लागू लागेल, म्हणजे त्याला शोभेल असं आपण म्हणू शकतो. कारण की धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा टेंभीनाका जवळ जवळचा जो जोगीला मार्केटचा जो परिसर होता त्यांना एक न्याय देण्याचं काम महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं आहे. कारण की आज बघाल की तिकडे जी झोपडपट्टी होती, आज जी छोटी घरं होती दहा बाय दहाची त्यांच्या खोल्या होत्या, एक हातावर पोट असणारी ती सगळी सगळे नागरिक होते की त्यांना दीड ते दोन लाख रुपयापर्यंतचा खर्च हा ते लोक कुठून भरणार, हा जेव्हा सवाल करण्यात आला तेव्हा या सगळ्या लोकांनी आम्ही एक टीम वर्क केलं आणि आम्ही सर्वांनी एक माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांची भेट घेतली आणि साहेबांनी आम्हाला साहेबांच्या मार्फत आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांची भेट घेतली. आमच्यासोबत महापालिकेचे श्री कलाल सर पण आमच्यासोबत होते आणि साहेबांची आमची दोनदा तीनदा ह्या विषयावर चर्चा झाली आणि साहेबांनी याचा पूर्ण अभ्यास करून एक सुंदर असा निर्णय घेतला की बाबा खरंच या ठाण्यातल्या साडेसहा हजार कुटुंबांना की जर दोन लाख दीड दोन लाख रुपये खर्च आला तर हे कुटुंब कुठून भरणार, ज्यांचे दहा हजार ना आठ हजार ना पाच हजार ज्या घरांचा इन्कम सोर्स आहे की ते एवढा मोठा खर्च कुठून उचलणार. तर साहेबांनी एक पूर्ण ह्याच्यावर अभ्यास करून एक ऐतिहासिक असा निर्णय घेतलेला आहे की शंभर रुपयामध्ये या घरांचे दस्तावेज बनवण्यात येणार आहेत. तर खरंच मी या सर्व नागरिकांतर्फे आणि ठाण्यातल्या सर्व नागरिकांतर्फे आणि माझ्या प्रभागातील नागरिकांतर्फे मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे खरोखर आभार मानीन. धन्यवाद.
सर, कसा आनंद होतो ऐतिहासिक निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे
अ, खूप आनंद होतोय, कारण की आम आमच्या सोसायटीत जी राहणारी जे लो जे लोक आहेत ही सर्व हातावर कमवणारी लोक आहेत. तेवढा एवढे दीड दोन लाख रुपये ते भरण्याला सक्षम नाही आहेत कोणी इथे. तसं बघायला तर त्याचा आम्हाला अंदाज होता, तर तसा आम्ही अ, निखिल बुलडुजा यांच्याकडे तो प्रस्ताव मांडला सगळ्या सोसायटीच्या पदाधिकारी म- सगळ्या आमची मिटिंग घेऊन. तेव्हा त्यांनी मग आम्हाला शिंदे साहेबांकडे त्यांची भेट घडवून दिली. कलाल साहेब त्याबरोबर बरोबर होते आमचे. त्याच्यानंतर त्या पहिल्या मिटिंगमध्ये तसं काही झालं नाही. मग नंतर दोन तीन वेळा आम्ही पर- वारंवार त्यांची भेट घेतली. त्यानंतर क- शिंदे साहेबांनी अ, सा- आश्वासन दिलं आम्हाला की तुमची घरं ही कमीत कमी पैशात आम्ही बसवू, याची जबाबदारी माझी. आणि त्याचा पाठपुरावा नंतर अ, बुरजुडे साहेबांनी, कलाल साहेबांनी वारंवार घेतला आणि त्याचा आज फलित आहे. इथे आम्हाला दीड दोन लाखाचे श- फक्त शंभर रुपयात आम्हाला ते टॅक्सेस भरावं लागणार आहे.
त्याबद्दल आम्ही शिंदे साहेबांचे, नरेश म्हस्के साहेबांचे आणि बुरुडे साहेबांचे खरंच खरंच आभारी आहोत.
एक तुम्हाला फक्त याच्यामध्ये मी एक करेक्शन फक्त एवढंच करीन की मी जो पाठपुरावा केला तो आमच्या प्रभागातील नागरिकांपुरताच पाठपुरावा केला होता. या पूर्ण जो ठाण्यातील साडेसहा हजार करांचा जो पाठपुरावा होता तो माननीय नरेशजी म्हस्के साहेब असतील आणि त्याच्या खालोखाल माननीय श्री पांडुरंग पाटील साहेब असतील, त्यांनी हा खरोखर खूप मोठा पाठपुरावा केला आणि ठाण्यातल्या सर्व ह्या गरीब कुटुंबांना न्याय मिळवून द्यायचं काम माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग पाटील साहेबांनी हे पूर्ण फाईल, कारण की आमचा विषय फक्त आमच्या तीनशे कुटुंबांपर्यंत होता, पण पांडुरंग पाटील साहेबांचा विषय हा पूर्ण ठाणे शहराचा असेल किंवा ठाण्यामध्ये साडेसहा हजार कुटुंबाचा विषय हा नरेश म्हस्के साहेबांनी हातात घेतला होता आणि माननीय ह्यांचे सगळ्यांचे तारणहार आमचे एकनाथजी शिंदे साहेब यांनी ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवून होते की आपल्याला हा विषय मार्गी लावायचा. त्यामुळे वारंवार वरिष्ठ पातळीवर हे सगळं मंडळी मिटिंग करत होती. आम्ही फक्त काय, आम्ही कार्यकर्ता स्वरूपाने आम्ही त्यांच्याकडे फक्त विचारणा करायचो, पाठपुरावा करायचो की नाही साहेब लोकांची म्हणणं आहे, लोकांना हक्काची घरं मिळाली पाहिजे, त्यांची ती कायमस्वरूपी घरं झाली पाहिजेत. त्याचा पाठपुरावा पूर्ण पाठपुरावा पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही, छोटासा प्रयत्न आम्ही आमच्या मार्फत केला.
ताई, कसा आनंद होतोय मुद्रांक शुल्क?
आम्हाला आज खूप आनंद होत आहे आणि आम्ही आज आ- आभार मानतो आमच्या लाडके भाऊ एकनाथ श- शिंदे साहेबांचं, जे अ, त्यांनी पाठपुरावा केला अ, निखिल बुडजडे साहेबांनी आणि प्लस आम्हाला अ, नरेश म्हस्के साहेबांचं जास्त मदत झाली, त्यांच्यामुळे आम्हाला आज घरं मिळालेत आणि जे खर्च आम्हाला येणार होता दोन लाखाचा तो आम्हाला आज शंभर रुपयामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे आज आम्हाला इतका आनंद होतो की आम्ही गगनात मावेना असा एवढा आनंद आम्हाला होतोय.
वा.
तर आम्ही अ, निखिल बुडजडे साहेबांचा आभार मानतो आणि नरेश म्हस्के साहेबांचा पण आभार मानतो आणि अ, खरंच अ, एकनाथ शिंदे साहेबांनी खूप चांगल्या गोष्टी अ, करत आलेत आणि आता ते करत पण राहतील, पण आम्हाला खूप खूप आनंद झालाय. बस.
एकनाथ शिंदे साहेबांचा, नरेश म्हस्के साहेबांचा, निखिल बुडजडे साहेबांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, म्हस्के साहेबांचा, साहेबांचा.
नक्कीच आपण पाहिलं BSUP योजनेअंतर्गत हे सगळे रहिवासी इथे राहत आहेत आणि प्रचंड मोठा दिलासा मिळालेला आहे. मुद्रांक शुल्क आपण बघू शकतो एक टक्के फक्त घेतलं जाणार, शंभर रुपये त्यांच्याकडनं आकारले जाणार आहेत. आणि आपण बघू शकतो या सर्व स्थानिकांच्या माध्यमातून या ठिकाणी निखिल बुडजडे यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के असतील यांच्याप्रती कृतज्ञता या सर्व स्थानिकांनी जोगीला तलाव परिसरात राहणारे हे सगळे जुने आंबेडकर रोड येथील रहिवासी यांच्या माध्यमातून आभार मानण्यात आलेला आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.